आज घरातल्या देवीची नऊ रूपं तुम्हाला लोकांना मी दाखवणार आहे. किती जबरदस्त रूप आहे तुम्हाला लोकांना बघितल्यानंतर तुम्हाला सगळ्यांना स्पष्ट होणार. सकाळ सकाळी कामात व्यस्त असलेली पहिली अष्टभुजा, दुसरी माझ्या पोरांना शिकवणारी सरस्वती, घर खर्चामध्ये डब्या डब्यात चोरून पैसे ठेवणारी महालक्ष्मी, घरात साधं सुद्धा जेवण बनवणारी मटन मच्छी तर कधी नाहीच अशी अन्नपूर्णा, घरातल्या आडी अडचणी माझ्या अंगावर टाकणारी अशी पार्वती,
त्या पुरीचा प्रोजेक्ट राहिलाय तेवढा तो बघा, तुम्हीच जावा शाळेत.
घरात लादी पुसताना झाडू मारताना मधी लोडफोड केली तर इमर्जन्सी मध्ये तयार होणारी दुर्गा.
काय चाललंय?
हे काय असतं का मध्ये मध्ये बाजूच का ना?
तू मध्येच कुठे आलीस?
बाजारातून खराब वस्तू आणल्यास महाकाली.
दमलो.
काय आणलंय?
भाजी घेऊन आलो ना तुला. तू भाजी बोलली होतीस तर भाजी आणल्या बघ.
नुसती पानं दिसते ते. भाजी आणायला सांगितले का पानं आणायला सांगितले ते?
आणि जर सासरवाडी बद्दल मी जर काय बोललो तर महिषासूर वर्धनी.
माझ्या घरच्यांबद्दल काय बोलायचं नाही, आहेच सांगून ठेवते.
आणि जर मी जानू सारख्या दुसऱ्या बाईचं जर नाव घेतलं तर एकदम प्रचंड अशी रागाने रागाने तापणारी रणचंडी.
दुसऱ्या बाईचं जर नाव घ्यायचं असेल सांच्याला माघारी इथं यायचंच नाही, आंबी मिळायचं नाही. दाद्या बाईकडे ते बाई किती आण घालते बघू दे, मग तुझ्याकडेच खा जा.
नशीबवान आहेत ते लोक सर्व ज्यांचं लग्न नाही झालं, नाहीतर घरामध्ये अशी रुद्र रूप सगळी बघायला मिळतात.